आठवा हप्ता फेब्रुवारीचा ज्या महिलांना आज नाही मिळाला किंवा जमा झाला त्या उर्वरित ज्या कुठल्या महिला राहिल्या असतील त्या महिलांच्या खात्यात चोवीस फेब्रुवारीला पैसे जमा होणार आहे. मग आताची सर्वात मोठी अपडेट आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल तुम्ही तर टी व्ही नाईनची बातमी, लाडकी बहीण योजनाला लाडक्या बहिणीला मोठा दिलासा, एकनाथ शिंदे यांच्याकडून मोठी बातमी आलेली आहे. तर काय सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. ती पाहण्यातून तुम्ही चॅनल नवीन असाल, अजून चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनल सबस्क्राईब करून द्या, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मिळतील. लाडकी बहीण योजना उर्वरित महिलांना चोवीस फेब्रुवारीला जे काही पैसे तुमचे जमा होतील. आता उर्वरित हा शब्द प्रयोग केला आहे म्हणजे ज्या महिलांना आज पैसे नाही मिळाले त्यासोबत ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. सुरुवातीला जर पाहिलं असेल तुम्ही तर इथे पहा, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखा रुपयापेक्षा कमी होतं किंवा आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेवर आता एकनाथ शिंदे यांनी सुद्धा महत्त्वाची माहिती दिलेली आहे. काय माहिती दिली बघूया. ज्या पाहिलं आपण आता अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल अशाच महिलांसाठी ही योजना सुरू केलेली आहे. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. आतापर्यंत एकूण सात हप्ते जमा झालेले आहेत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये. तसेच फेब्रुवारीचा जो हप्ता आहे त्याचीसुद्धा वितरणाला सुरुवात झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे म्हणजे तुमचा फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो ज्या काही महिला आहेत त्यांना सुद्धा वितरणाला सुरुवात झाली अशी महत्त्वाची माहिती दिली आहे. तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर न्यूजला सुद्धा माहिती आहे ही जी माहिती मिळेल. दरम्यान उर्वरित ज्या महिला आहेत ज्यांना आज पैसे मिळाले मिळाले नाहीत अशा महिलांना जे पैसे आहेत ते बघा, या दरम्यान लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि तेव्हाच योजनेसाठी काही निकष तयार करण्यात आले होते. मात्र या निकषात बसत नाही अशा महिलांनी देखील या योजनेसाठी अर्ज केले होते. या योजनेचा लाभ देखील घेतला आहे. मात्र जेव्हा ही गोष्ट सरकारच्या लक्षात आली तेव्हा अशा महिलांना ज्या ज्या योजनेसाठी अपात्र आहेत त्यांचं नाव वगळण्याची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे साधारणतः तुम्हाला थोडासा एक आज काही कमी खूप कमी महिलांना पैसे जमा झाले, एक तेरा लाख काहीतरी महिला असतील ज्यांना पैसे म्हणजे खूप कमी महिलांना आज पैसे जमा झालेले आहेत. आणि आत्तापर्यंत टोटल पाच लाख अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. आणि कसं वगळलं आहे त्यासोबत तुमचा अर्जाचं स्टेटस चेक करता येतो तुम्हाला. तुम्हाला जर अपात्र केलं असेल तर चेक करायचं का तुम्हाला अपात्र कसं केलं ही सुद्धा माहिती. यावरून विरोध विरोधकांनी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. योजना बंद पडला असल्याची देखील चर्चा सुरू झाली. यावर बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी म्हटलंय की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नसल्याचं सांगितलं आणि लाडक्या बहिणीच्या विरोधात जाणाऱ्यांना माझ्या लाडक्या बहिणीने जोडा दाखवला आहे असा हल्लाबोल त्यांनी केला. यावेळी केला. ते गोंदियात बोलत होती. आजची माहिती संपूर्ण न्यूज आहे.
दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी विरोधकावर देखील जोरदार निशाणा साधला आहे आणि ऐतिहासिक विजय आहे, तुमच्या आशीर्वादानं दोनशे बत्तीस जागा निवडून आल्या, पायाला भिंगरी लावून मी महाराष्ट्र फिरलोय, साडेतीन ते चार हजार कोटी रुपयाचा निधी आपण एकट्या भंडारा विधानसभा मतदारसंघाला दिला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी विधानसभा मतदारसंघात दिल, सॉरी डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदीजी आप महान हो असं म्हटलं तरी लोकांच्या पोटात दुखतं. एका शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होता तरी त्यांच्या पोटात दुखतं. आधी इधर आधे उधर, मागे कोणीच नाही अशी स्थिती परिस्थिती झाल्याचा टोला यावेळी एकनाथ शिंदे साहेबांनी लावला लागवला आहे. आणि तत्पूर्वी लाडक्या बहिणीला जो आठवा हप्ता उर्वरित राहिलेल्या जो कुठल्या महिला असतील त्या महिलांना चोवीस फेब्रुवारी त्यांच्या खात्यात जमा होणारे आठवा हप्ता फेब्रुवारी महिन्याचा. तुम्हाला पैसे आले असतील तर कमेंट करा, कारण काही महिलांना आज पैसे जमा झालेत. आकडा किती आहे, संख्या किती आहे माहिती नाही आहे. किंवा ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, आदित्य तटकरेंनी ज्या मॅडम आहेत, मंत्री आहेत महिला बालविकास, त्यांनी सुद्धा ही माहिती दिलेली आहे की ऑक्टोबरमधल्या महिला राहिल्या होत्या त्यांना सुद्धा पैसे जमा होत आहे. म्हणजे एकंदरीत पाचशे रुपये सुद्धा अनेक महिलांना जमा झालेत आणि चोवीस तारखेला उर्वरित ज्या कुठल्या महिला राहतील त्या सगळ्या महिलांच्या खात्यात ह्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमचे जमा होतील. महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्या महिलांना नक्की शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनल नवीन असाल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या. ठीक आहे, चला थांब.